पर्यटन व सांस्कृतिक विभाग जिल्हा प्रशासनाच्या वतीने खामगाव आणि चिखली येथे महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. खामगाव येथे दिनांक बारा आणि तेरा फेब्रुवारी तर चिखली येथे दिनांक वीस ते बावीस फेब्रुवारी दरम्यान महासंस्कृतिक महोत्सव होणार आहे. नागरिकांनी या सांस्कृतिक महोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. बुधवारी या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती देण्यात आली. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवात मॅरेथॉन स्पर्धा, संगीत रजनी रांगोळी स्पर्धा, महानाट्य निश्चयपूर्तीचा महामेरू, बचत गटांच्या स्टॉल्सच्या माध्यमातून खाद्य संस्कृती, नक्षत्रांचे देणे कार्यक्रम, सारेगम विजेता ऋषिकेश रानडे, फिल्म मेकर अवॉर्ड विजेती आनंदी जोशी यांचा कार्यक्रम असे जिल्ह्यात पाच दिवस सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. यातून लोकधारा आणि संस्कृतीचे आदान प्रदान होणार आहे. तसेच लोककलांचे जतन होणार आहे. नागरिकांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. M C N news मराठीकरिता राजीव वाढे, बुलढाणा.
आपल्या जिल्ह्यामध्ये महासंस्कृती कार्यक्रमाचं नियोजन आपण ह्या आगामी कालावधीमध्ये आपण ते केलेलं आहे. हा महासंस्कृती कार्यक्रम जो आहे तो आपण खामगावमध्ये आणि त्याचबरोबरीने चिखली येथे या दोन ठिकाणी आपण आयोजित करणार आहोत. खामगावमध्ये हा कार्यक्रम बारा आणि तेरा तारखेला आपण आयोजित केलेला आहे. त्याचबरोबरीने चिखली येथे हा कार्यक्रम जो आहे तो आपण वीस, एकवीस आणि बावीस या तीन दिवशी आपण आयोजित केलेला आहे. प्राचीन कला आणि संस्कृती आहे त्याचं जतन आणि संवर्धन करणे हा त्याच्या मागचा प्रमुख हेतू आहे. आणि त्याप्रमाणे हे जे काही दोन ठिकाणी आहे आपण अकरा, बारा, तेरा आणि वीस, एकवीस, बावीस या दोन दिवशी आपण हा या एकूण पाच दिवसात आपण हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्याचबरोबरीने सोळा, सतरा, अठरा मार्च या सर्वसाधारणतः तारखांच्या वेळेला आपल्याकडे महानाट्य देखील आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यावरती जीवनावरती जाणता राजाच्या धर्तीवरती आपण महानाट्याचं देखील आयोजन बुलढाण्यामध्ये करणार आहोत एकाच ठिकाणी. तमाम जिल्ह्यातल्या रहिवाशांना, नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की या कार्यक्रमाचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा.